इतर कुठल्या राज्यात झाला असतं तर हे आणि यांची मुलं हे रस्त्यावर नागडी नाचली असती थैथाट करत.
सिंधुदुर्गातील मालवण परिसरात असलेल्या राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळला आहे. या दुर्घटनेनंतर सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. आता या प्रकरणी 2 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या दुर्घटनेनंतर सरकारमधील अनेक नेत्यांनी बेताल वक्तव्य केली आहेत. काँग्रेसच्या काळात अशा किती दुर्घटना घडल्यात असं वक्तव्य भाजप खासदार नारायण राणे यांनी केलंय. आता संजय राऊतांनी नारायण राणेंवर घणाघात केलाय. संजय राऊत यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेतली आहे. या पत्रकार परिषदेत संजय राऊतांनी नारायण राणेंवर टीका केली आहे. तसंच संजय राऊतांनी राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही ओपन चॅलेंज दिलंय. हिंमत असेल तर शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबद्दल अशी बेताल विधानं करणाऱ्या मंत्र्याला जोड्यानं मारा असं आव्हानच संजय राऊतांनी दिलंय.
त्या माणसाला वेड लागलाय. अगदी मला दुर्दैवाने बोलावं असं वाटतं, इमारती पडल्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला. हां, मग मोदींच्या काळामध्ये तो जो पूल कोसळला ॲक्ट ऑफ गॉडवाला, 150 लोक मेले काय मोरबीला, त्याच्यावर बोला म्हणावं, त्याच्यावर बोला. नारायण राणे, आपण खासदार आहात, आपण एक मराठी माणूस आहात, आपण मराठी माणूस आहात, तुम्ही तरी विचार करून बोला. हा, कोणाची बाजू घेताय तुम्ही, कोणाची बाजू घेताय? हे जर इतर कुठल्या राज्यात झाला असतं तर हे आणि यांची मुलं हे रस्त्यावर नागडी नाचली असती थैथाट करत. पण आज त्यांच्या राज्यामध्ये हा भ्रष्टाचार झाला, शिवाजी महाराजांचा पुतळा बनवताना त्यांच्या राजवटीत भ्रष्टाचार झाला आहे. तुम्ही तिकडले खासदार आहात, तुम्ही रस्त्यावर उतरायला पाहिजे खरं म्हणजे सरकारच्या विरुद्ध, जर तुम्ही खरे शिवभक्त असाल तर. हा, तुम्ही धिक्कार केला पाहिजे या सरकारचा.
Bureau report, Maharashtra news 24.